ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सिन्नर या ठिकाणी महाशिवरात्री निमित्तानं येणाऱ्या भाविकांना विविध संस्था आणि मंडळांकडनं खिचडी वाटप आणि फळांचं वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आलं होतं. गोंदेश्वर मंदिर हे महाराष्ट्र राज्याच्या नाशिक जिल्ह्यामधील सिन्नर या तालुक्याच्या गावी असलेले महादेवाचं मंदिर आहे. भारत सरकारनं या मंदिराला महाराष्ट्रामधील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून चार मे एकोणीसशे नऊ रोजी घोषित केलेलं आहे. हे मंदिर पुरातन हेमाडपंथी शैलीमधील बांधकामाचा उत्तम नमुना आहे. हे मंदिर बाराव्या शतकामधील गौरी राजकुमार राजगोविंद यांनी बांधलेलं आहे. हे मंदिर पाच मुख्य मंदिरांचा समूह असल्यानं त्याला शैव पंचायत असं देखील म्हटलं जातं. यामधील गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर मध्यवर्ती आहे. सभोवतालची चार उपदिशांना असणारी मंदिरं पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णू यांची आहेत. मंदिरामध्ये सभामंडप आणि गाभारा आहे. गर्भगृहावरती बांधलेले आकाशाकडे झेपावणारे मंदिराचे पटईचे शिखर अतिशय देखणं आहे, तर अप्रतिम कोरीव कामानं सजलेलं आहे. गर्भगृह हा दख्खनला असून अप्रतिम कोरीव कामानं सजलेला आहे. रेखीव शिवपेंडी आहे. सभा मंडपामधील खांब नक्षीनं कोरलेले आहेत. त्यावरती आणि मंदिराच्या भिंतीवरती देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणामधील प्रसंग कोरण्यात आले आहेत. मंदिरामधील शिल्पकाम त्रिमित असून त्यावरती पडणाऱ्या परावर्तित प्रकाशाच्या आणि सावलीच्या छटामधनं मंदिराचं देखणं रूप अधिकच उठावदार दिसतं. रथसप्तमी निमित्त अनेक भाविक या मंदिरामध्ये येऊन सूर्यपूजन करतात. तसेच विद्यार्थ्यांकडनं मंदिराच्या प्रांगणामध्ये सूर्यनमस्कार काढून बोलोपासनेचा संकल्प केला जातो. साधारण बाराव्या शतकामधील सुरुवातीला बांधलेले दक्षिण शैलीमधील सिन्नर येथील पुरातन गोंदेश्वर मंदिर हे स्थापत्य कलेचं उत्तम उदाहरण आहे. मंदिराचं बांधकाम गौरी राजकुमार राजगोविंद यांनी केलंय. दख्खन पठारावरती बांधलेली मंदिरं ही साधारण काळ्या पाषाणामधील असतात. पण या मंदिराचं एक आश्चर्य म्हणजे हे मंदिर गुलाबी व्हेसिक्युलर खडकापासनं बनलेलं आहे. त्यामुळे मंदिराला नैसर्गिक गुलाबी रंग प्राप्त झालाय. व्हेसिक्युलर खडकाची झीज ही लवकर होते. हे मंदिर पाहताना आपल्याला हे प्रकर्षानं लक्षात येईलच. तसेच यावरती कोरीवकाम करणं हे देखील अवघडच आहे. तरीही यावरती अप्रतिम असलेली कलाकुसर पाहतच राहावी अशी आहे. या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गर्भगृहामध्ये देवदेवतेवरती अभिषेक केल्यानंतर ते वाहून जाणारं पवित्र जल मंदिराच्या बाहेर सोडलं जातं.
जिथे मगरीचं तोंड शिल्पित केलेलं दिसतं. बऱ्याच मंदिरामध्ये आपल्याला गाईचं तोंड गोमुख शिल्पित केलेलं दिसतं आणि त्यामधनं जे जल बाहेर येतं ते गोमुखामधनं आलेलं जल हे पवित्र मानलं जातं. परंतु हे गोमुख इसवी सन तेराव्या शतकानंतर दिसू लागलं. त्याआधी मगर प्रणाली अर्थात मगरीचं तोंड कोरलेलं दिसतं आणि हे पवित्र जल मगरीच्या तोंडामधनं बाहेर पडतं असं दिसतं. मगर हे गंगेचं वाहन आहे. त्याच्या तोंडामधनं येणारं जल हे गंगाजल आहे आणि हे सांगण्यासाठी मगरीचे आणि गंगेचे असलेलं नातं स्पष्ट करण्यासाठी मगरमुख या ठिकाणी कोरलेलं आहे.
हा, नमस्कार. हा, मी C T V C T V news चॅनलमधून आलो आहे. आपण हे जे ब- खिचडी महाप्रसादाचं जे आ, नियोजन केलं आहे, कोणी नियोजक कोण आहे?
आमची गोंदेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट आहे.
हां हां
ट्रस्टच्या मार्फत आम्ही हे सगळं उपक्रम राबवतो.
बरं.
आम्ही रक्तदान शिबिर पण ठेवलेलं आहे आणि खिचडी वाटप पण ठेवलेलं आहे.
बरं.
दोन हजार अकरापासून हा उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो.
अरे वा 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 वा, very good, very good, thank you. हा.
सगळ्या भाविक भक्तांना आम्ही अ, महाप्रसादाचं वाटप करतो आणि हे ब्लड डोनेशनचं चालू आहे.
बरं. बरं बरं.
शंभर सव्वाशेपर्यंत ब्लड डोनेशन होतं.
अरे वा वा वा, very good, very good.
Suresh Ingale, C चोवीस तास, सिन्नर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.